नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या शेडनेटमधील शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ही जी काय व्हरायटी आहे ही इंडस 11 व्हरायटी आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो हे 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. यामध्ये आत्तापर्यंत 2 फवारण्या झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली फवारणी आपण कशासाठी केलेली आहे व कोणत्या उत्पादनांची केलेली आहे याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी ही रोप लागवडीनंतर आपण 5 दिवसांनी केलेली आहे. ही फवारणी रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी, त्याचबरोबर सर्कोस्पोरा काळे टिपके व इतर बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी, रोपांना ट्रान्सप्लांटनंतर आलेला जैविक अजैविक ताण कमी करण्यासाठी व रोपे सेट होण्यासाठी घेतलेली आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण 3 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे केलेला आहे. रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी यामध्ये आपण एका कीटकनाशकाचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये आपण नीम ऑइल, ज्यामध्ये एझॅडिरेक्टिन 10,000 ppm हा सेंद्रिय घटक असतो, याचा वापर आपण 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. यानंतर यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्कोस्पोरा काळे टिपके या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन रोपे सेट होण्यास मदत होण्यासाठी मेगाफॉल या पोषकाचा वापर आपण 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही रोप लागवडीनंतर 5व्या दिवशी पहिली फवारणी केलेली आहे. फवारणी अगोदर आपण शेतास 15 ते 20 मिनिटं पाणी दिलेलं आहे, जेणेकरून फवारणीचं द्रावण जे काय आपण रोपांवर फवारणी करत असतो त्या फवारणीच्या द्रावणाची परिणामकारकता वाढत असते व रोपांवर कोणत्याही प्रकारचा ताण येत नसतो. आणि जर का तुमची ही शिमला मिरची 5-6 दिवसांची झाली असेल तर शेतकरी मित्रांनो ही पहिली फवारणी तुम्ही नक्की करायला हवी. धन्यवाद.